नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया महाराष्ट्रीयन कढी. इथं छानपैकी आपण ताज्या ताकापासून कढी बनवलेली आहे. त्याची साहित्य आणि कृती पाहूया. अर्धा लिटर आपण ताक घेतलेलं आहे. ताजं ताक आहे मंडळी ही. आणि ताक जेव्हा आपण मी लोणी काढलं, त्याचं तूप काढलं, त्यावेळेस थोडंसं ताकावरती मी लोणी ठेवलेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला कढी करायची असते त्यावेळेस आपल्या आपण ताकावरती सगळं लोणी काढून घ्यायचं नाही, थोडंसं लोणीवरती ठेवायचं. आणि अशा प्रकारे ह्या लोण्याची जर कढी तुम्ही करून पाहिलीत, अप्रतिम चवीची कढी होते. आणि ही न फुटणारी कढी आपण करतोय, जी आपण महाराष्ट्रीयन कढी म्हणतो. कढी कधीच आपली फुटत नाही, पण पहा इथं काय आपण कृती करतोय की कढी न फुटण्यासाठी. इथं आपण अर्धा लिटर ताकाला तीन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. आणि हे बेसन पीठ छानपैकी हे पहा अशा पूर्ण आपल्याला हे विरघळवून घ्यायचं आहे. आपल्याला ह्या ताकामध्ये पूर्ण त्याच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, एका विस्करच्या साह्याने किंवा रवीच्या साह्याने आपण हे पूर्ण एकसारखं पीठ करून घेऊया ताकामध्ये. आणि थोडंसं तुम्ही जेव्हा ताक बनवता तेव्हा ताकावरती थोडंसं लोणी शिल्लक ठेवा मंडळी, आणि त्याची कढी करून पहा, सुंदर कढी चवीची होते. हे विस्करच्या साह्याने मी एकसारखं आता हे जे पीठ आहे हे पीठ आपण ताकामध्ये छान एकसारखं मिक्स करूया. आणि ज्यावेळेस आपण हे पीठ ताकामध्ये टाकतो त्यावेळेस ही कढी अजिबात फुटत नाही, चवीलाही छान होते आणि न फुटल्यामुळे कढी खायला पण छान सुंदर लागते. तर हे पहा, आता विस्करच्या साह्याने आपण एकसारखी अशी करून घेऊया. आता ह्याला लागणारे मसाले मी तुम्हाला दाखवते मंडळी. हे पहा, आपण चवीनुसार ह्याच्यामध्ये मीठ टाकूया, साखर टाकूया. आता थोडासा जो आंबटपणा असतो कढीचा किंवा ताकाला आंबटपणा असतो, आपल्या बेसन पिठामुळे त्याचा आंबटपणा कमी तर होतोच, पण आपण चवीनुसार थोडीशी साखर, आता माझ्याकडे कढी गोड लागते म्हणून मी साखरेचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवलेलं आहे, पण थोडीशी जर तुम्ही साखर टाकलात तर आंबट गोड कढी खूप छान होते. इथं मी हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं टाकून त्याचा ठेचा करून घेतलेला आहे. मिक्सरला असं ओबडधोबड ते बारीक करून घेतलेलं आहे मी. लक्षात ठेवा मंडळी, हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिऱ्याचा ठेचा आपल्याला करायचा आहे ह्या कढीसाठी. दोन चमचे तुपावरती आपण आता हे कढी फोडणीला टाकूया. जर इथं तुप तूप तुम्हाला नसेल चालत तर तेलावरती ही कढी चवीला खूप छान लागते, पण मी इथं आमच्या घरात तुपामध्ये कढी फोडणीला टाकलेली खूप आवडते आणि तुपाचा एक स्वाद त्या कढीला लागतो आणि कढी अप्रतिम चवीची होते. तर इथे एक चमचा आपण मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेलं आहे. फोडणी छान तडतडली की एक चमचा छोटा चमचा हळद, अर्धा चमचा हिंग टाकूया. चार ते पाच आपण कढीपत्त्याची पानं घेऊया आणि छान हे सगळं आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचे.
तुपावरती जर तुम्हाला नसेल आव नसेल तूप चालत किंवा आवडत नसेल तर तेलावरती ही कढी छान लागते. आता आपण जो ठेचा करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कोथिंबीर, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि असं एकदम जाडसर आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. छान खमंग असा कच्चा वास जाईपर्यंत हा ठेचा आपल्याला तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीची ही कढी होते मंडळी, अशा प्रकारे करून पहा, सुंदर होते कढी ही आणि अजिबात फुटत नाही. आपण बेसन पीठ घातल्यामुळे कढी फुटत नाही, चवीलाही छान होते आणि जर ताक आंबट असेल तर त्याचा आंबटपणाही कमी होतो. एक आठ ते दहा मेथीदाणे आपण टाकूया फोडणीला. हे पहा, मेथीदाणे मेथीदाण्याने ह्या कढीला छान चव येते. अशा प्रकारे हा मसाला आपला खमंग असा परतून झाला की आपण कढी फोडणीला टाकूया. हे पहा, अर्धा लिटर मी ताक घेतलेलं आहे, म्हणजे जे ताक आहे ते मोजून मी घेतलेलं आहे. आपलं घरचं ताक, ताजं ताक आहे मंडळी. जर तुम्हाला ताकाची कढी करायची नसेल तर तुम्ही या ठिकाणी दह्याची कढी करू शकता. दही थोडंसं घ्यायचं आणि फेटून घ्यायचं दही पाणी टाकून आणि त्याची कढी करायची. सुंदर दह्याची पण कढी खूप छान चवीची होते. आणि अशा प्रकारे आपण ही कढी फोडणीला टाकलेली आहे. छान अशी आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ढवळून घ्यायची आहे. हे पहा, एक पाच मिनिटासाठी आपण ही कढी फोडणीला टाकल्यानंतर एक सारखी करून घ्यायची आहे. आणि हे पहा, जशी जशी आपली आणि बारीक गॅसवरती कढी करायची आहे आपल्याला, गॅस फास्ट ठेवायचा नाही आहे किंवा मिडियमही करायचं नाही. बारीक गॅसवरती ही पूर्णपणे कढी आपल्याला फोडणीला टाकायची आहे. आणि सतत एक फोडणीला टाकल्यानंतर पाच ते सात मिनिटासाठी सतत आपल्याला ह्या चमच्याच्या साह्याने ढवळत राहायचे आहे. आणि अशा प्रकारे हे कढीला मोहर आला म्हणतात, मोहरली कढी एकसारखी. हे पहा, पूर्ण एकसारखी एका साईडला होते. आणि हे पहा, छान असं चमच्याच्या साह्याने एकसारखे आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. अप्रतिम चवीची कढी होते मंडळी, ही करून पहा तुम्ही अशा प्रकारे. हे पहा, पा एक पाच एक मिनटं आपल्याला सतत ही कढी ढवळत राहायची आहे. आणि कुठेही आता मी कढी ही उकळून देणार आहे. हे पहा, उकळली आहे कढी आपली. उकळली तरी तुम्हाला मी इथं दाखवते, कढी उकळल्यावरही आपली फुटलेली नाही आहे, कारण आपण इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. जर ज्यांना बेसन पीठ चालत नसेल त्यांनी इथं ज्वारीच्या पिठाच्याही ह्या कढीमध्ये जर तुम्ही ज्वारीच्या पिठाचा वापर केलात तरी ही कढी चवीला छान अप्रतिम होते. हे पहा, आता एक पाच मिनिटासाठी कढी आपल्याला उकळून द्यायची आहे ही. हे पहा, छान अशी उकळते. मी तुम्हाला समोर का दाखवते मंडळी की उकळली तरी कढी आपली फुटलेली नाही आहे. न फुटणारी कढी आज आपण महाराष्ट्रीयन कढी करतोय. हे पहा, छान अशी आंबट गोड तिखट चवीची कढी खूप छान लागते मंडळी. हे पहा, उकळली कढी आपली. पाच मिनिटासाठी ही कढी आपल्याला उकळून द्यायची. हे पहा, उकळली तरी फुटलेली नाहीये, मी दाखवते तुम्हाला चमच्याच्या साह्याने. हे पहा, आणि जशी आपण कढी उकळून उकळून घेतो तसं त्यात जे बेसनपीठ आपण घातलेलं आहे ते बेसनपीठसुद्धा छान शिजलं जातं आणि एक घट्टसरपणा आपल्या कढीला येतो. आणि अशा प्रकारे आपली महाराष्ट्रीयन कढी म्हणा तयार आहे. हे पहा, सर्व करूया आपण. वाफाळत्या भाताबरोबर अगदी गरमागरम कढीचा आपण स्वाद घ्यायचा आहे किंवा ज्वारीची भाकरी छान अशी चुरून कढीमध्ये खायची आहे. फार छान चवीला होते मंडळी ही. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली कढी तयार आहे. थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. करून पहा, खाऊन पहा मंडळी, अप्रतिम चवीची कढी होते. तुपामध्ये फोडणीला टाका आणि ताकावरती थोडंसं लोणी ठेवा आणि मग तुम्ही ह्या कढीचा स्वाद घ्या. सुंदर कढी होते. अशा प्रकारे कढी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.